सर्वांना मानाचा जय भीम. महाराष्ट्राला एक धक्का देणारी घटना वाशीम जिल्हा, मंगरुळपीर तालुका आणि धानोरा या गावामध्ये घडली. धानोरा या गावात बॅनरच्या एका किरकोळ वादातून काही जातीवादी सळेल मानसिकतेच्या लोकांनी बौद्ध वस्तीतलं पाणी बंद केलं. आमचं पाणी का बंद केलं विचारासाठी गेलेल्या महिलांवर त्याच्या जातीवादी भाळखावांनी शिवीगाळ करून आमच्या आया बहिणीची त्या ठिकाणी आया बहिणीची इज्जत घालण्याचं काम केलं. या जातीवादी भाळखावांना तात्काळ ताब्यात घ्या. महाराष्ट्राचं आणि वाशीम जिल्ह्याचं वातावरण बळकवण्याचं काम करणाऱ्या हे आंबे खाऊ पैदाईस तात्काळ ताब्यात घेऊन अटक करा. अरे आमच्या माया बहिणींवर हा भाडखाऊ शिवीगाळ करून मुजगिरीनं त्या ठिकाणी आमच्या आया बहिणींवर दबाव आणण्याचं काम करते. याच्या गांडीत धमक अशीन तर आमच्यासारख्या वाघाईसोबत खेळ. आंबे खाऊन झालेले हे पैदाईस महिलांना शिवीगाळ करते. अरे लहान लहान लेकरं त्या ठिकाणी विनाकारण जातीवादी मानसिकतेतून धानोरा गावात हे हल्ल्या हल्ला करायची परिस्थिती निर्माण केली. या घटनेचा आम्ही निषेध करतो. वाशीम जिल्ह्याच्या जिल्हा अधीक्षकांना आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना आम्ही मागणी करतो की निळ्या झेंड्याच्या उद्रेकाची वाट पाहू नका. तात्काळ हे जातीवादी भाडखाऊ ताब्यात घ्या आणि ज्या ज्या जातीवाद्यांनी महिलांना शिवीगाळ केली असेल ते सगळेचे सगळे जातीवादी अटक करा, अन्यथा निळ्या झेंड्याचा उद्रेक वाशीम जिल्हा आणि मंगरुळपीर तालुक्यात झाल्याशिवाय राहणार नाही. हे गाव या ठिकाणी अनेक दिवसापासून आमच्या समाजावर दबाव आणण्याचं काम चालू आहे. धानोरा हे गाव जातीवादी गाव म्हणून घोषित करा. त्या मतदारसंघाच्या आमदाराला सुद्धा आम्ही आवाहन करतो की राखीव मतदारसंघातून तुम्ही निवडून आले, आपल्या समाजावर त्या ठिकाणी.
आपल्या आया बहिणीवर शिवीगाळ करण्याचं काम करतात. या जातीवादी भाडखावांना अटक करून याची नग्न धिंड काढा. पुन्हा कोणत्या महिलांना शिवीगाळ करणार नाही याची मुजगिरी, याची मस्ती उतरवा. हा जो कोणी शिवीगाळ करणार आहे आणि त्याच्यासोबत जे असतील त्या सगळ्यांची धिंड काढा, नाहीतर आम्ही भीमसैनिकांच्या वतीनं त्याची वरात काढू. हा महिलांवर शिवीगाळ करते, एका बापाची अवलाद अशील तर आमच्यासारख्या भीमसैनिकांसोबत हा त्या ठिकाणी येऊन शिवीगाळ करीन, याच्यात धमक अशील तर आमच्या सोबत येऊन खेळ. आमच्या आया बहिणींवर तू मुजगिरी करत, नामर्द अवलाद अवलादाची पैदाईस, तात्काळ याला अटक करा. आणि या गावातील ज्या ज्या जातीवाद्यांनी पाणी बंद केलं, आमच्या आया बहिणींवर शिवीगाळ करून आमच्या आया बहिणीची इज्जत घालण्याचं काम केलं, ते सगळे आरोपी अटक करा अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा वाशीम जिल्ह्यात निळा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. या घटनेचा निषेध करतो, धिक्कार करतो. समाजाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे आहोत. कोणाचा बाप आमच्या समाजाला दबावात आणते ते आम्ही बी पाहू. जय भीम.